नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात शांतता समितीची बैठक. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने धुळे पोलीस अधीक्षक कार्यालयात शांतता समितीची बैठक आज आयोजित करण्यात आलेली होती. दरम्यान आजच्या या बैठकीत पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवरे यांनी जिल्ह्यातील विविध शांतता समिती सदस्यांशी संवाद साधला आणि जयंती उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी आवश्यक उपाययोजनांवर चर्चा केली. पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवरे साहेब यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती धुळे जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. यावर्षी देखील हा उत्सव शांततेत आणि सौहार्दपूर्ण वातावरणात पार पाडावा यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झालेले आहे. शांतता समितीच्या सदस्यांकडून मिळालेल्या सूचना आणि मागण्यांनुसार आवश्यक उपाययोजना करण्यात येतील. या बैठकीत मागील वर्षाच्या उत्सवादरम्यान आलेल्या समस्या आणि त्रुटीवर चर्चा करण्यात आली. तसेच वाहतूक व्यवस्थापन आणि इतर आवश्यक विषयावरही विचारविनिमय झाला. या बैठकीला शांतता समितीचे अनेक सदस्य, सामाजिक कार्यकर्ते आणि पोलीस अधिकारी उपस्थित होते.
आज धुळे जिल्हा पोलिसांतर्फे 14 एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जो कार्यक्रम आपल्या संपूर्ण धुळे जिल्ह्यात होतो, त्यानिमित्ताने एक शांतता समितीची बैठक घेण्यात आली. मागच्या वर्षी जे काही प्रॉब्लेम आले असतील किंवा काही त्रुट्या राहिल्या असतील किंवा वाहतूकचं नियोजन असेल किंवा इतर काही प्रश्न असतील, या संबंधी आम्ही सगळ्यांना विचारलं, त्यांच्याकडनं त्यांची मतं जाणून घेतली आणि त्या अनुषंगाने प्रशासन आता तयारी करत आहे.